Aawaz Maharashtracha.
कोपरखैरणे गावातील समाधान मित्रमंडळ आणि 40+ मास्टर कप ग्रुपच्या वतीने यावर्षी स्वर्गीय दीनानाथ बळीराम पाटील यांच्या स्मरणार्थ मर्यादित षटकांच्या 50+ क्रिकेट स्पर्धा 2025 अंतर्गत 2 दिवसीय क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. अंतिम सामन्यातील क्रिकेट स्पर्धेत प्रथम विजेता कोपरखैरणे बोनकोडे संघाला माजी नगरसेवक शिवराम पाटील यांच्या हस्ते देण्यात आले, तर उपविजेता म्हणून नेरूळ दारावे संघाला घोषित करण्यात आले. शनिवारी आणि रविवारी सलग 2 दिवसीय मर्यादित षटकांच्या क्रिकेट स्पर्धांचे उद्घाटन माजी नगरसेवक शिवराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कोपरखैरणे गावातील सामाजिक कार्यकर्ते तथा विद्यानंद दीनानाथ पाटील भाऊ आणि कोपरखैरणे गावातील सर्व क्रिकेट संघाच्या वतीने भूमिपुत्र मैदानात या क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. अंतिम सामन्यातील विजेत्या स्पर्धकांना आकर्षक रोख रकमेची पारितोषिके तसेच स्वर्गीय दीनानाथ पाटील स्मरणार्थ देण्यात येतील. नुकत्याच देशातील अत्यंत महत्त्वाच्या CA परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या याच गावातील हिना राजकमल म्हात्रे आणि स्वप्नील संजय पाटील यांना सन्मानित करण्यात आले. त्यानंतर महाबळेश्वर पाचगणी येथे क्रिकेट स्पर्धेत खेळणाऱ्या खेळाडूंचा विशेष सत्कार करण्यात आला.
समाधान मित्र मंडळ आणि कोपरखैरणे 40+ यांच्या माध्यमातून स्वर्गीय दीनानाथ बळीराम पाटील स्मरणार्थ स्मृतिचषक 2025 यंदाचं हे आमचं 29वं वर्ष असून या स्पर्धेचे आमचं उद्देश माध्यमातून आम्ही आयोजित केलेली स्पर्धा, आजच्या या स्पर्धेदरम्यान आम्ही जे गावातल्या ज्या दोन मुलं चार्टर अकाउंटंट झाले त्यांचा आम्ही सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. त्याच्यानंतर एक विशेष म्हणजे सन्मानाची गोष्ट अशी आहे की आमच्या जो पाचगणीला, महाबळेश्वर पाचगणीला जो स्पर्धा होते तो एक प्रकारचा वर्ल्ड कप असतो, तो यंदा आमच्या कोपरखैरणे 40 प्लसने विजेता पद पटकावून त्याच्या आनंदाच्या क्षण म्हणून मी माझ्या एक मनात इच्छा प्रकट करून आपल्या स्पर्धेदरम्यान आपल्या जे संघातील 40+ संघातील त्यांचं आपण सत्कार करावा असं मी एक माझं मानस होतो. ते पण आम्ही ते मी माझ्या आमच्या मंडळातर्फे, समाधान मित्र मंडळातर्फे संघातील सर्व खेळाडूंचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे. आणि त्या दुसरी गोष्ट अजून दरवर्षी आम्ही एक आरोग्य शिबिराचे आयोजन करण्याचा आमचा मानस असतो. यंदा पण आम्ही नवी मुंबई डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून एक आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलं आणि त्याचं सर्व खेळाडूंनी 40+ आणि 50+च्या सर्व खेळाडूंनी त्याचं चेकअप करून स्वतःचं मानसिक आजारावर त्यांनी मानसिक संतुलन बिघडू नये म्हणून त्यांनी आपलं चेकअप करून घेतलेलं आहे.
DVS शाळेच्या बद्दल काय सांगाल त्यांनी दोन?
DVS संदर्भात बोलायचं झालं तर DVS college of commerce यांचा जो एक प्रदर्शन सामना आयोजित केला होता, त्या SY BCom आणि TY BCom यांच्यामध्ये जी लढत झाली प्रदर्शन सामन्यामध्ये, त्याच्यामध्ये SY BCom संघाने म्हणजे लढत विजयी होऊन त्यांना एक आम्ही एक आकर्षक असं चषक देऊन संघाचं आम्ही मनोबल वाढवून त्यांना आम्ही गौरवण्यात आलं. आणि विशेष म्हणजे जे पराभूत झाले TY BCom, प्रत्येक खेळाडूला आम्ही एक सन्मान चिन्ह म्हणून एक भेटवस्तू त्यांना देऊन त्यांचं गौरवण्यात आलेलं आहे.
नवी मुंबईतील किती संघांनी सहभाग घेतलेला?
आज जवळजवळ 16 संघांनी भाग घेतलेला होता, म्हणजे 40+च्या 50+ संघांनी.
संघांसाठी काय?
बक्षीस आमच्या संघटनेमध्ये प्राईज नसतं, पण एक मानाची एक चषक असतो, तोच एक सर्वांचं म्हणजे आकर्षण असते त्याच्यावर का ट्रॉफी जिंकावं म्हणून वगैरे. पण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि वैयक्तिक बोललं तर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, क्षेत्ररक्षक आणि षटकारांचा बादशाह आणि षटकारांचा चौकारांचा बादशाह असे आणि मॅन ऑफ the series असे विविध आम्ही बक्षिसांची आमच्या स्पर्धेदरम्यान लयलूट असते बक्षिसांची.
कॅमेरामन अक्षय तांडेलसह रिपोर्टर नरेश पाटील नागावकर आणि पल्लवी पाटील, कोपरखैरणे, नवी मुंबई.
नवी मुंबई, ठाणे आणि रायगड परिसरातील ताज्या घडामोडी, समस्या, विविध क्षेत्राशी संबंधित बातम्या पाहण्यासाठी Aawaz Maharashtracha या वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.